गणपती बाप्पा म्हटला की आनंदोत्सव तर असा असणारच. मित्रांनो, आज आपला बाप्पा जाणार म्हणजेच आनंदासोबत दुःखाचाही थोडासा दिवस. काल सत्यनारायणची महापूजा असल्यामुळे आणि सोबतच महाप्रसाद असल्यामुळे कालची भांडी आज घासताना आपल्या मंडळातील मुले. मंडळ म्हटले की खरोखरच सर्वजण एकत्रित येऊन आनंदोत्सव साजरा करणे, मग त्यातली सेवा असू दे, त्यातील सर्व कामे असू देत, सर्व श्रद्धेने आणि आनंदाने एकत्र काम करण्याचा अनुभवच खूपच वेगळा असतो. वर्षातून एकदा येणारा हा सण खरंच अप्रतिम आणि किती सुंदर असतोय हो. महत्त्वाचे म्हणजे सर्वजण आपापली कामे उरकून वेळात वेळ काढून गणपती बाप्पासाठी दहा दिवस झटत असतात. हीच गोष्ट सर्वात सुंदर वाटते. मित्रांनो, हा आमचा मित्र सचिन. गेले नऊ दिवस त्याला काही वेळ भेटला नव्हता, म्हणून शेवटच्या दिवशी का होईना तो या दिवशी गणपती विसर्जन करण्यासाठी एकदम आवडीने आला.
लाट आली.
मित्रांनो, प्रथम आपण आता गणपती बाप्पाची उत्तर पूजा करण्यास सुरुवात केली. मित्रांनो, धर्मवीर प्रतिष्ठान मंडळाचे संस्थापक की ज्यांनी एक नवीन सुरुवात केली असे श्री शेखर मोरे आपल्या गणपती बाप्पाची आता सध्या उत्तर पूजा करण्यास सुरुवात करत आहेत.
घेऊन या निघालो सुख आमच्या घराला.
मित्रांनो, काही मित्र किंवा काही मंडळातील पोरे हे जरी काही कामाचे नसले तरी कमीत कमी मनोरंजन आणि करमणुकीसाठी सुद्धा त्यांचा खूप उपयोग होत असतो.
देवाचा देव माझे घरी यायला, देवाचा देव.
मित्रांनो, गणपती बाप्पाचे विसर्जन उत्तर पूजा झाल्यानंतर आता पाच जण येऊन गणपती बाप्पाला त्या स्थळावरून थोड्या थोडक्यात आपण आता हलवणार आहोत.
<laughs>
थांब की.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
तर मित्रांनो, बाप्पाची आज शेवटची आरती. सर्वजण आता एकत्रित झालेले आहे आणि आत्ता आपण आरतीला सुरुवात करणार आहोत. हो थांबा की, हो थांबा की. जय जय विजय महिषासुरमर्दिनी सुरवर वरदे तारक संजीवनी.
हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
तर मित्रांनो, आरती झाल्यानंतर आता सर्वजण एकत्रित आपण फोटो काढणार आहोत. फोटो काढण्यासाठी सर्व महिला मंडळ अत्यंत आतुरलेले आहेत.
दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे.
महिला मंडळाने फोटो काढल्यानंतर आता सर्व मित्रमंडळ फोटो काढण्यासाठी तयार झालेले आहेत. अरे नीट ठेवा की आधी सगळ्यांनी. थांबा की हो वहिनी. ए घ्या घ्या, थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. ए थांबा की दोन मिनिटं थांबा. अरे थांबा की, थोडंसं करू दे की मला ऐका.
फक्त पाटाला धरायचं, ठेवा तो जीवन हमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, आज आपण आत्ता बाप्पाला शेवटचा निरोप देणार आहोत.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया, मोरया मोरया रे बाप्पा मोरया, मोरया मोरया रे. माझा मोरया मोरया मोरया.
पुढच्या वर्षी मोरया.
गणपती यांचा मोरया. इकडे आमच्या घरातल्या बाप्पाचं सुद्धा आज विसर्जन करणार आहोत. त्यासाठी आता आरतीची आपण तयारी करूया.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची कंठी.
मूर्ती मोरया.
मोरया गण मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या.
घरातून घेऊन असं या घरातून.
दहा दिवसांची बाप्पांची सेवा पूर्ण झाल्यानंतर खरोखर डोळे पाणावल्यासारखी आज स्थिती झाली आहे.
मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया.
बाप्पा सोडून निघाल्यानंतर सर्वांचीच अवस्था अत्यंत भावनिक झालेली आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
सर्वजण अत्यंत आवडीने बाप्पाला सोडण्यासाठी आता निघाले आहेत.
बाप्पा अरे म्हणा की मोरया, काय
रंगीबेरंगी फुलांच्या वर्षावामध्ये आता आपले बाप्पा निघाले आहेत.
लारुके मोरयाला, हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
लारुके मोरया.
इकडे गुलालामध्ये सर्वजण एकमेकांना रंगवण्यामध्ये व्यस्त झाले आहेत. वर्षातून येणारा हा सर्वात मोठा गणपती बाप्पाचा सण खरोखरच आनंदच घेऊन येतो आणि विसर्जनापासून सुद्धा परत वर्षभराची वाट पाहण्यास लावतो.
पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके.
मित्रांनो, किती मोठा सण असू द्या, या गणपती बाप्पाच्या सणा एवढा तरी आनंददायक कोणता सण हा नसतोच.
दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, गणपती चालले गावाला, चैन पडायला आले.
मित्रांनो, सर्वजण एकत्रित आल्याशिवाय आणि एकत्रित आनंद साजरा केल्याशिवाय सुद्धा हा सण पूर्ण होऊ शकत नाही.
पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, देवा करतो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा
ए अरे बाप्पाच्या पुढे काढ.
ए निकिता आणि किती
लवकर चला.
हा इथं मी
अरे इथं एक किती जागा झाली
ना, असू दे असू दे.
यार, ती अगरबत्ती जाऊ.
आईला म्हणा बाय, मी जाते म्हणा गणपती सोडाय. कुठे आई? आई कुठे? आईला हाक मार, आईला हाक मार, आईला हाक मार, हाक मार जोरात. आई
अगरबत्ती विसरली रे. मागाड येते.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी.
लवकर या. मोरया
चला आपण बोलत बोलत जायचं. आता आमच्या मंडळाच्या गणपती विसर्जनला आम्ही चाललोय बघा.
मोरया.
मोरया. असा आम्ही जरा मोरया मोरया. अरे मंगल मूर्ती मोरया.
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 मोरया. मोरया. मोरया. धोंड्या धोंड्या कुठे आहे धोंड्या? कसले दात होते लागल्यात पिलं. आमच्या गावातील उरमोडी नदीच्या तीरावर आता आपण बाप्पाला नेणार आहोत. बाप्पाला नेत असताना खरोखरच अंगावर रोमांच आल्याशिवाय राहत नाही. बाप्पाच्या पवित्र नामाच्या घोषाने खरोखरच सगळीकडे वातावरण पवित्र झाले आहे. अशा रीतीने आपण आता बाप्पाला नदीकिनारी आणले आहे.
देवा होतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा
थोड्याच वेळात आता बाप्पाची आरती होईल.
मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे. माझा मोरया, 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 माझा मोरया, मोरया.
मित्रांनो, सर्वजण आता बाप्पाच्या शेवटच्या निरोपासाठी आणि आरतीसाठी सज्ज झाले आहेत.
बारा हजार आला. ओटी ओटी सखे माळ मुक्ता फळाची मूर्ती कुमकुम केशरा. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरल तल्लीन झाला पद्मंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. निड्यावरी कर निड्यावरी कर ठेवली वाट मी पाहे, तेव्हा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी.
अशा रीतीने बाप्पाची आरती पूर्ण झाली आहे. कोणीतरी बाप्पाला गोड निरोप देत आहे, तर कोणी बाप्पाच्या कानामध्ये मनातील कुजबूज सांगत आहेत.
ही समिंदराची लाट देवा पा.
बाप्पाला शेवटचा निरोप देताना खरोखरच ऊर भरून आले आहे.
चाललास का रे इतक्यात? नको ना रे जाऊ, माझ्या वाटणीचे मोदक सारे तुला देईन मी खाऊ.
नऊ दिवस तर झाले, इतकी कसली रे तुला घाई? थोडे दिवस थांब ना, नंतर हट्ट करणार नाही. तुझी आई बोलवते का? खरं खरं सांग ना मला, मी तुझ्या आईला सांगीन. थोडे दिवस राहू द्या ना त्याला. काहीतरी बोल ना बाप्पा, नेहमी असाच शांत राहतोस. यावेळी कट्टी घेणार. दरवर्षी तू मला असाच रडवून जातोस.
बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचे गोड विसर्जन झाले आहे.
दोन मिनिट थांब, ह्यांचं काढू तेवढा.
अरे पाणी मग नुसतं तुला होतो.
बाप्पा मोरया मोरया.